शैलेश भाऊ, नमस्कार.
नमस्कार सर, नमस्कार.
हां सर, हे तूर बघत आहे, तुमचाच प्लॉट आहे तुरीचा?
हो सर.
हा ना, जोरदार तूर आलेली आहे. कोणती व्हेरायटी सर आहे?
ही गोल्ड 100 आहे.
गोल्ड 100 व्हेरायटी आहे आणि शेंगा पूर्ण भरलेल्या दिसत आहे.
शेंगा
वाढलेल्या पण आहे, हिरव्या आहे, त्या भरलेल्या आहे. म्हणजे फुलं जसं आता बाकीचे प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये बाकी एरियामध्ये की फुलंच फुलं दिसून आले, पण तुमच्या याच्यामध्ये सगळ्या शेंगा आलेल्या आहे. तर काय सर, याचं कारण काय आहे? हे शेंगा कन्वर्ट व्हायचं कारण काय, काय रहस्य आहे?
सर, हे तर सर ऑर्गॅनिकवरच आहे.
अच्छा, हे पण ऑर्गॅनिकवर टोटल?
ऑर्गॅनिकवर.
क्या बात आहे.
जसा गहू, चना आणि हा तिसरा प्लॉट तुवरचा.
तुरीचा.
हा ऑर्गॅनिकवरच आहे.
अच्छा अच्छा अच्छा
आणि याला एकदा नाही सल्फेट नाही आहे.
क्या बात आहे.
पहिले आपली कार्बनची आणि सॉईलची
सॉईल कार्बनची ड्रिंचिंग आहे तुमची पहिली. अच्छा अच्छा.
आणि दोन वेळा ड्रिंचिंग झालेले आहे.
दोन ड्रिंचिंग आहे आणि स्प्रे किती झाले सर?
स्प्रे झाले सर याला चार.
चार स्प्रे झाले आणि याच्यामध्ये तुमची तूर तूर तयार झाली आहे पूर्ण.
तूर पूर्ण तयार झाली.
बढिया सर, बढिया. किती वर्षापासून करताय सर ऑर्गॅनिक शेती?
सर, मला तर तसं ऑर्गॅनिक शेतीला 4-5 वर्ष झाले.
4-5 वर्ष झाले, पण Green Lifeची?
ग्रीन गोल्डची जी आहे आपलं जे आहे, तर ते मागल्या वर्षीपासून हे दुसरं वर्ष आहे.
दुसऱ्या वर्षी, दुसरं वर्ष आहे. तर खूपच सुंदर रिझल्ट आहे. काय वाटतं सर, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की ग्रीन लाईफची जे ट्रीटमेंट आहे, ऑर्गॅनिकमध्ये जर विचार केला तर आज सगळ्यात बेस्ट ट्रीटमेंट कोणत्या कंपनीची आहे आज?
सर, आज जर विचार जर केला तर मी आतापर्यंत जे जवळपास 30 वर्षापासून शेती करू राहिलो.
हां हां हां
तर आतापर्यंत रासायनिक हे ते सर्व करून करून मी थोडंसं नैसर्गिक शेतीवर आलो. नैसर्गिक शेतीवर येत असताना थोडंसं दशपर्णी वगैरे हे ते बनवायला कास्तकाराला म्हणजे वेळेवर ते फवारणी वगैरे होऊ नाही शकत.
बरोबर बरोबर
त्या हिशोबानं मग मी हे जे हरणे सर जे आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे ग्रीन लाईफ कंपनी जे निवडली, तर त्याचा मला खरोखर समाधान झालं.
हां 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 अच्छा अच्छा
आणि मागल्या वर्षीपासून माझ्या उत्पन्नात फरक पडला आणि खर्च पण कमी आहे.
खर्च कमी झाला, उत्पन्नामध्ये पण वाढ झाली आहे ना?
आणि आपल्याला जे शुद्ध खाण्यासाठी जे आपण ते आणि आपण आपण दुसऱ्याला जे देऊ राहिलो ते चांगलं देऊ
ते मिळून राहिलं. बरं बरं बरोबर ते चांगलं देऊन राहिले. एक पुण्याचं काम तुम्ही करून राहिले आहे आणि त्या पद्धतीनं तुमचं समाधान आहे सर याच्यामध्ये?
सर, माझं खूप काही समाधान आहे.
ग्रीन लाईफवर विश्वास आहे आणि तुमचं 100% समाधान या प्रॉडक्टमुळे झालं आहे. मला वाटतं जवळपास 42 प्रॉडक्ट आहे ग्रीन लाईफचे सेंद्रियसाठी, सेंद्रिय शेती करण्यासाठी. म्हणजे तुम्हाला काहीच कमी याच्यामध्ये पडणार नाही. 100% सेंद्रिय शेती या ग्रीन लाईफच्या प्रॉडक्टवर आपण करू शकता. हे बघू शकता, खूपच सुंदर इथं दृश्य आहे या तुरीचं आणि सरांनी खूपच चांगला प्लॉट हा डेव्हलप केलेला आहे. आणि हां, 11 फुटाचा सवा आहे, 11 फुटाचा सवा आहे.
आपला हवा आहे. अंतर.
आपण बघू शकता, हा पूर्ण पूर्ण पॅक झालेला आहे, पूर्ण पॅक झालेला 11 फुटाचा सवा.
पॅक झालेला आहे. पूर्ण पॅक झाला.
जबरदस्त असं हे इथं दृश्य दिसत आहे आणि सुंदर रिझल्ट. तर समाधान आहे सर तुम्ही ग्रीन लाईफच्या ट्रीटमेंटला?
सर, एकदमच समाधान.
हां, आणि म्हणजे एक काय शेतकऱ्यांनी करायला पाहिजे की नाही?
शेतकऱ्यांना मी एकच सांगतो की काळाची गरज आहे आणि ग्रीन लाईफ असं आहे का शेतकरी शेतकऱ्याला कधीच फसवू नाही शकत.
हां हां हां
आणि जे ऑर्गॅनिक वगैरे नैसर्गिक वापरणारे शेतकरी आहेत ते तर शेतकऱ्याला कधीच फसवणार नाही.
येस येस, बरोबर सर, बरोबर.
तर त्या हिशोबानं माझं असं म्हणणं आहे की काळाची गरज आहे आणि ही ऑर्गॅनिकमध्ये एक नंबर अशी कंपनी आहे.
हां हां
का मला 2 वर्षापासून मी जे रिझल्ट घेऊन राहिलो त्या हिशोबाने माझं असं म्हणणं आहे की त्यांनी ग्रीन लाईफच वापरायला पाहिजे.
अच्छा अच्छा. येस, बरोबर बरोबर बरोबर. बढिया सर, बढिया. धन्यवाद सर. आपण तुरीचा हा एक शेतकऱ्याची मुलाखत इथं घेतलेली आहे आणि एक 11 फुटाचं अंतर या तुरीमध्ये आहे, 10-11 फुटाचं, आणि पूर्ण झाकलेलं आहे. आणि ह्या पद्धतीचं पीक सेंद्रिय शेतीमध्ये होऊ शकते, हे पण खूप तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि आज ग्रीन लाईफचा जर विचार केला, ग्रीन लाईफ कंपनीचं, तर जबरदस्त त्याच्याकडे प्रॉडक्ट आहे. 42 ग्रीन लाईफचे प्रॉडक्ट आहे ऑर्गॅनिकमध्ये आणि ज्या पद्धतीनं आपल्याला पाहिजे तसे वापरता येते. आणि हे शेती, सेंद्रिय शेतीची जर तुम्हाला आवड असेल, करायची असेल तर 100% तुम्ही करू शकता. तर या स्क्रीनवर नंबर दिला जाईल, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ मिळत राहील आणि नवीन नवीन पिकाची माहिती मिळत राहील. तर खूप खूप धन्यवाद.